शुभ सकाळ. माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. गावी आलेलो आहे, गाव Asud, आणि शांत आणि रिलॅक्स वाटतो. आणि आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली आज असं मला कळलं आहे की म्हणजे आज खूप नशिबान आहे. आमची गावची ग्रामदैवत श्री आई झोळाई देवी आणि तिला आहे ना वज्रलेप चढवलेला आहे, कारण ती जुनी मूर्ती होती. सो तिला वज्रलेप चढवला की अजून बरेच काही काळ टिकणार आणि अजून सौंदर्य येणार. सो वज्रलेप चढवलेला आणि आज काहीतरी प्राणप्रतिष्ठान सोहळा असं काहीतरी आहे, अजूनसुद्धा मला माहीत नाही. तर जातोय आता देवळात, कारण देवळात पाया पडायला तर जायचं होतं, पण असं असं समजलं देवळात गेलो की एक सुकून वाटतं. आणि गावची ग्रामदैवत किंवा घरची कुलदैवतेला प्रसन्न ठेवलं ना की आपलं मनसुद्धा प्रसन्न राहतं, असं एक माझं अनुभव आहे. आणि दरवर्षी आलो किंवा दर वेळेस आलो की गावच्या ग्रामदैवतेला जातो. आज सकाळी कुलदैवतेची सुद्धा पूजा केली. आणि <clears throat> प्रत्येक आपला हिंदू धर्माचा देव आणि देवस्थान हे खूप आपल्यासाठी प्रेरणादायी आहे. आणि श्रद्धा तर असते, पण एक देवाकडे बघून एक आपल्याला एक वेगळीच ऊर्जा निर्माण होते आणि ते मी सुद्धा स्वतः अनुभवलेलं आहे. आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि पावसाळी वातावरण आहे. ऊन नाही एवढा, पण काय वाटत नाही. उन्हाळ्यात आलो की जरा आता दुपारचं जाऊचच नाही वाटत कुठं. सो आता जाऊया जरा देवळात जातो, देवीचं दर्शन घेतो, मग दिवसाला सुरुवात करतो. पावसात हे रस्ते एकदम स्लिपी होतात. हा बघा, हा मला आठवतोय, आजी पहिली ना आम्हाला इकडे सोडायला जायची बालवाडीत. बालवाडी तिकडे आहे. सो आजी एकदा पडलेली इथं आणि हात मोडलेला तिचा. आणि इथून एकदा मी सुद्धा पडलोय असाच आणि गेलेलो आहे अशा बालवाडीमध्ये असाच चिखलानी, आणि तिकडं पोरं हसलेली आहेत मला बेकार. ही लहानपणीची आठवण आहे. पावसाळ्यात अशी सरपंडी रस्ते बरेच भेटतात. नमस्कार. आजचं काय नियोजन काय आजचं?
आज देवीला आपण वज्रलेप पूर्ण झालेला आहे, तर त्याच्या देवीची आज प्रतिष्ठापना आहे.
अच्छा.
त्याचा आज कार्यक्रम आहे. वाडी प्रमुखांना आज आपण या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे.
अच्छा, आज सगळे वाडी प्रमुख आलेले आहेत.
सगळे वाडी प्रमुख आले.
आणि हां, नवीन थोडं हां.
देवीची मूर्ती ती जीर्ण झाली होती, जीर्ण झाली होती, ती आपण वज्रलेप करून तिचं नवीन स्वरूपात रूप तयार केलेलं आहे.
हां, गावाला काही ना काही कार्यक्रम असतातच असतात, दर महिन्याला काही ना काही असतच असतं. इकडे ग्रामस्थ बसलेत, मीटिंग पण असते आणि काही देवळात आमचा काही कार्यक्रम असला तर सगळं आमचा देवळात असतो.
अमृताभिषेको सुशांती शास्तु.
मान्यवरांचे स्वागत. तर आपण श्री परबसाहेब यांना आपल्या देवीला नवीन स्वरूपात रूप निर्माण करून आज आपण प्रतिष्ठापना करणार आहोत. त्याचा औचित्य साधून त्यांचा आपण यथोचित सन्मान करणार आहोत.
पूर्वज सांगतात की ही मूर्ती 700 वर्षापूर्वीची आहे आणि जर त्या मूर्तीचं पावित्र्य टिकून ठेवायचं असेल तर तिला वज्रलेप करणं गरजेचं होतं. आणि याचं वज्रलेपाचं संपूर्ण काम हे प्रसाददादा परब हे पुण्याचे आहेत, सो त्यांनी केलेले आहे. आणि कोकणातले बरेच असे वज्रलेपनाची जी कामं आहेत ते ते करतात. गुरव काका नमस्कार, बरे आहात ना? आता खूप सुंदर अशी मूर्ती झाली आहे. आईला वज्रलेप आलेला आहे. आणि ॲक्च्युली हे बघा, हे अशी होती हा, म्हणजे पूर्वीचं, म्हणजे 700 वर्षापूर्वीचे असे आमचे पूर्वज म्हणतात. पण आता एक टिकून राहावं म्हणून वज्रलेप केलेला आहे. आता रुपी चढवायची आहे देवीला मस्तपैकी. कार्यक्रम आहे, एवढं भारी कार्यक्रम असेल मला माहीत नव्हतं. आणि देवळाच्या आजूबाजूचा निसर्ग म्हणजे हा हा दरवेळेस दाखवतो, आई शपथ. म्हणजे नदी बाजूला आणि आजूबाजूचा जो निसर्गाची वाईब आहे ना, पॉझिटिव्ह वाईब, ती इथं आल्यावर खूप एनर्जेटिक होऊन जाते. म्हणजे आयुष्यामध्ये टेन्शन वगैरे खूप आहेत, पण इथं आलं ना ते रिस्टार्ट होऊन जातो. आता माझ्या खुशीवरून तुम्ही समजला असाल की काय खुश आहे. म्हणजे इथं आल्यावर ही ऊर्जा आणि ही एनर्जी आहे ना, ती मला इथे येऊन भेटते. सो माझ्यासाठी सगळं काय आहे ना ते हे आहे. हा हा हा, ही बघा, ही आमची भातखंडी नदी. हिला बऱ्याच जणांना माहीत नसेल, पण मला पण शुअरली माझ्या आजोबांनी सांगितलेला ह्या नदीचं नाव आहे हा, भातखंडी नदी. ह्या आमच्या Asud गावच्या या नदीला असं म्हणतात.
दापोली तालुक्यात कधी आलात तर आसुद गावी आमच्या नक्की व्हिजिट करा. आई झोळाई देवीचं मंदिर आसुद गावाला बरेच अशा देवस्थानांनी प्रसिद्ध आहे. तसं म्हणजे केशवराज मंदिर आहे, व्याघ्रेश्वर मंदिर आणि हे आसुद गावचं ग्रामदैवत श्री झोळाई देवीचं मंदिर खूप प्रसिद्ध आहे. शिमगोत्सव खूप आनंदात जल्लोषात साजरा होतो. तुम्ही व्हिडिओ बघितच असाल, प्रत्येकाच्या गावी हा जल्लोषात साजरा होतो. पण नक्की मी सजेस्ट करेन ह्या मंदिराला नक्की भेट द्या तुम्ही, तुम्हाला नक्कीच आवडणार. आणि तिथे अभिप्रायासाठी एक हे नोटबुकसुद्धा आहे. सो तिथे तुम्ही आलात तर तुमचा अनुभव नक्की त्या वहीमध्ये लिहून जा. चला घरी आलोय. वरती बघा की अल्टा बसलाय. हॅलो, होय होय, एकटाच आहे कुठं वरती टॉपला बसलाय. भीती पण नाही वाटत बसाडा नाही या. संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळी आपले मित्र परिवार आलेला आहे. खास करून इकडे बघताय
नमस्कार.
नमस्कार.
सतीश दादा आणि इत्या भाव आपला खास करून आलेले आहेत.
हे कुठे गेलाय?
आज योगायोग बघा, सगळे तिघं सुद्धा मुंबईला तर भेटतो पण गावाला ही भेट ही खास असते.
गावी भेट. म्हणजे ही गावाला भेट मला वाटतं बऱ्याच वर्षानंतर झाली आता.
हा
अशी ना लॉकडाऊन नंतर खूप कमी भेटलंय.
हो हो, गावी आपल्या तिघांचे.
गावी ते पण मुंबईत वगैरे भेट झाले आणि पहिली भेट पण इकडेच आहे आमच्या तिघांची,
हा,
Asud पुलावर, पाटच्या पुलावर.
Asud पुलावर, पाटच्या पुलावर.
काय बदल वाटतंय?
बदल काय नाही, सेम आहे फिलिंग.
हा हा
आणि म्हणजे मातीच्या ज्या जमिनी असतात चालवलेल्या, तिथे पाय ठेवला की वेगळीच फील येते एकदम.
हा, हम्म,
जुने दिवस आठवतात. किती पण श्रीमंत जरी झालं ना तरी ते दिवस आठवणार आपल्याला आणि जमिनीवरती पाय असतात त्याने.
बरोबर. तेच सध्या आमच्याकडे दुधाची चहा आहे, कारण आमच्या घरी गाय आहे.
हा, म्हशी आहेत की गाय आहे?
हा, गाय आहे, गाय. आणि दोन रेड आहेत. दोन बारकं बारकं रेडकं आहेत.
म्हैस नाही, म्हैस
म्हैस नाही. आमचे आमचे बाबा होते ना तेव्हा म्हैशी रेड पुरा हेच होता, म्हणजे हा अंगान भरायचा पुरा हा सगळा ना आहे.
हा.
आई पहिले जायची चरवायला गुरा म्हैशी.
तिथले.
मग संध्याकाळ झाली ना की आम्हाला हे बाबा बोलायचं किटल्या घेऊन चल, दूध काढायला जायचं आहे.
हम्म. भरून भरून आणत किटल्या.
मग आता सुद्धा गाईचा उकडा आहे, म्हणजे एक दोन ठिकाणी.
हा.
त्यावेळेस मी उकडी पोचवायला जायचो, एक वेगळीच मजा.
म्हणजे ते दूध उकडून परत नंतर विकायचं.
हा, म्हणजे तो उकडा लावलेला असतो ना.
नाही, उकडा त्याला नाही, त्याला उकडा हा शब्द आहे.
अशाच दूध विकतात ना.
हा
म्हणजे आपण दूध विकतो ना महिन्यावर, त्याला दुधाचा उकडा, हा त्याला
हम्म. केळशीत पण आहेत बरेच जण असे.
हा, तसे.
उकडा बोलतात. तो शब्द सगळीकडे सेम आहे.
तर मी जातोय आता केळशीत, मला मांगारी न्यायला आले.
<laughs> माघारी आले दोघे जण.
हे कुठल्या नागपंचमी नाही मागायला आलो.
एक
<laughs> तर म्हणजे बरेच दिवसाची ती एकत्र भेटून केळशीला अशी धमाल केलेलीच नाही. सो एक दिवस आहे माझ्याकडे, म्हणजे एक दिवसासाठी जातोय, बघूया काय खदलवणार ढवावर.
उद्या जाऊया खदलवायला. उद्यालाच आम्ही ढवावर.
नदीवर.
तर आता पहिलं दापोलीत जायचं आहे, दादाचं वगैरे काम आहे आणि त्यानंतर मग केळशीत जायचं आहे.
हा, बरोबर.
घरी चल आहे, येतो हा. चल दापोलीत आलेलो थोडं बाजारपेठ फिरायला, पण दापोलीत आलो की दापोलीतला श्रद्धास्थान म्हणजेच श्री पंचमुखी हनुमान. सो इकडे आलो बाजारपेठात, हनुमानाचं मंदिर आहे बघा. सुंदर असं दर्शन वगैरे घेतलं आहे आणि आता जातोय. मस्त आहे ना मंदिर?
खूप छान प्रसन्न वाटतं.
मूर्ती बघ ना एकदम.
आणि दापोलीमध्ये आलो ना की इकडे दर्शन घ्यायला यायचंच, कारण हा उत्सव असतो.
आणि इकडे हनुमान जयंतीला उत्सव खूप सुंदर असतो. आणि दुसरं बाजूला वाहणारी ही नदी आहे तिकडे. आणि हा बाजारपेठचा ब्रिज आहे. ह्याच्या पूर्वी म्हणजे एक वर्षापूर्वी जो ब्रिज होता आता तुटला गेला, पण एक वर्षापूर्वी जो ब्रिज होता तो ब्रिटिशकालीन होता, पण तो कालांतराने तोडायचा असतो किंवा तो अधू होतो, पण आता हा नवीन बनवलेला आहे. म्हणजे केळशीत पोचलेलो आहे, वाजलेत 8:30 आणि मस्त पावसात भिजत आलेलो आहोत.
आपला भाव दिन्या भाव दिन्या भाव.
दिन्याबाईचा पाणीपुरी सेंटर, एक नंबर पाणीपुरी आहे बाई. केळशी बाजारपेठात आलात,
12ही महिने असं चालू, पावसात पण चालू आहे.
सगळे जाऊन मुंबईत जाऊन धंदा करतात.
खतरनाक आहे.
तुम्ही कधी फिरायला आलात ना इकडे, दिनेबाईचा ग्रॅज्युएट पाणीपुरीवाला.
हा, ग्रॅज्युएट
नाही, बीकॉम बीकॉम.
बीकॉम BCom, हा बीकॉम पाणीपुरीवाला.
BCom बाई, बीकॉम आहे. एक नंबर आहे टेस्ट पण खतरनाक. बऱ्याच दिवसांनी पावसात केळशीला आलेलो आहे, पावसाळ्यात.
बाकी
उद्या.
हा कोलबी झाले शाप. आज केळशीला आहे, उद्या मजा येणार आहे, उद्या काहीतरी वेगळं पाहायला भेटणार आहे. आजची व्हिडिओ मी इथं थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.